तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. हे जग विष्णुमय आहे, समानता इथं महत्त्वाची आहे, भेदाभेद करणं चूक आहे, अमंगल आहे असं संत तुकारामांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हा वैदिकांना इशारा आहे. जे वर्णवर्चस्ववादी आहेत, वर्णभेद मान्य करतात, चार वर्ण असावे असे म्हणतात, ज्या वर्णामध्ये सर्वश्रेष्ठ ब्राह्मण समजले जातात, तर हा वैदिक धर्म त्यांना मान्य नाही ते म्हणतायत. म्हणून विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज, आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.